नाही बाई, आली का मग? हा हो आली ना, या. नाही येत नाही मी, दिसली तू मले म्हणून म्हणलं आली का. दोन चार रोज झाले घरी नव्हती ना, तो मायचा वाढदिवस होता काय नाही मले यानं सांगलो. सुधीर आला त्या रोजी तर त्यानं सांगलं म्हणे अं, तिच्या मायचा वाढदिवस आहे म्हणून गेले म्हणे लेकरं ते पुढे गेले म्हणे, मी आज चाललो म्हणून मला माहित, नाही तर आपल्याला कोण सांगते माय. अं, वाढदिवस काय घरातल्या घरात केला, वहिनीनं केला तो, वहिनीनं दादानं. म- मला फोन आला तर मग मी पण गेली होती. अन बरं आहे ना, हाऊस न्यूज करा काय काय हे आहे काय अं, चांगलं आहे ना. तुही माय भाग्यवान आहे माय बाई, एवढी साजरी पोरग, एवढं साजरी सून भेटली. पोरग तर आपलंच असते, त्यानं काही केलं त्यात नवल का आहे? हा? त्याचं कामच आहे, त्याचं कर्तव्य आहे माझ्यासाठी काही करीन तर. पण सुनी न करणं हा आजकालच्या सुना माय सासूला फिंगलभर चहा नाही पाजत, वाढदिवस काही करतील माय त्याची. पण तुही माय लय भाग्यवान हो बाई, मी तर मागही म्हणतो तुही माय लयच भाग्य घेऊन आली बाई, एवढी साजरी सून भेटली. समजला का तुम्हाला बोल्याचा तोल कुकडे आहे ते? टोमणा मले आहे तो. हो मग काय तर नाही, आईच फक्त भाग्यवान आहे असं नाही आता बाई, मला वहिनी लय भाग्यवान आहे. माझी वहिनी तर मन नेहमी म्हणते की मी कितीकच नशीब मला बलवंत म्हणून मले आईसारख्या सासूबाई भेटल्या. मग मला आई तिला उलशा दुखवत नाही ना, अ तिच्या घरी काय लाड झाला असेल तिचा, एवढा लाड मला हे करते म्हटलं तिचा. मग काय तर अन कोणत्या गोष्टीचं हे आहे का मनधन? हा हा मनधन तर तिला माहीतच नाही. जशी काही पोरी पोरीले कमी हे असते तेवढं मला सुनीला चांगलं वागवते. मग अं, अजून तिला काही जास्त धंद्यात नाही घातलं म्हटलं मायनं. हा तीन वर्ष झाले लग्नाले, आता वर्षभराचं पोरग होते जवळपास, हं? नऊ महिन्याचं पोरग झालं आता, तरी म्हटलं अजूनही मला तिला आराम करायला लावते म्हटलं. मग मला म्हटलं सगळा धंदा करते सुनीच्या पुढे. मग सून मस्त अशी गप्पा करत उभी राहते आणि मला धंदा करते म्हटलं. मला ते पाहत नाही ना कधी काही की बा सून आहे तर सुनीनच करावं का सासूपणा, ह मला कधीच नाही करत. मग माई वहिनीच काय मायले त्रास देईन आणि मायले हे करणार आहे, ते तर त्याच्यापेक्षा चांगली राहते. मग मी काय चांगली राहीन, एवढी चांगली राहते माई वहिनी मा आई संग. मग हाताले हात असतात ना. अम, अम, अ, हा ते म्हणा. अम, मग कोण कोण आलत व? तोया भावाची सासू किसू आली असेल नाही? नाही मी म्हटलं पोरीच्या सासूले नाही बोलावलं तर पोराच्या सासूले नशीन बोलावलं. हं, नाही त्याईली नव्हतं बोलावलं, पण त्या मनानं आल्या. ते अं, तशाच आलत्या त्या श्यामाच्या भेटीले म्हणून, मग त्याला माहित झालं वाढदिवस आहे, मग थांबल्या. आता इले जर सांगितलं ना की दिनूच्या सासूले बोलावलं होतं, हे तर माझ्या भांड्याची होय, मला सोबत नाही, हे पोराला देते चढून, बाबू पाय ना, त्या इनीले बोलावलं आणि मले नाही म्हटलं. आणि मग बाबू तर इतका फुल होते की बापा बापा बापा, पुढचा मला याचा वाढदिवस आहे, लगदो मायला को पूर्व्याचे होते, मला आईला बोलावलं नाही, माझ्या आईला बोलवलं नाही, माझ्या आईला बोलवलं नाही आणि काहीच नाही. आईले बोल नेऊन तर ती काय दिवा लावत होती, उघडते भांडणं उकरून काढत होती. दुसरं तर काही नाही. माझ्या सासूला कुठे न्याव तरी काय का न्याच्या कामाची आहे काय? एखादं कोणी ह्यो म्हटलं की तू म्हणते तर ते धमकवते. इले बोलावून काय करणार आहे कार्यक्रमाचा सत्यानाश. पण आता इले जमतलं ना की दिनूच्या सासूले बोलावलं मग तो बापा दिनूच्या सासूले बोलावलं आणि मले नाही बोलावलं. हिच्या पुढे आमच्या घरचा बॉस उड्या मारते तळाल. बोलावलं कोणालाच नव्हतं. हं. त्याने घरच्या घरीच केलं, आता मला बोलावलं फक्त. असं का? हं. हा, घर आता एवढ्या मोठ्या बाईचा वाढदिवसाला का कोणी पाहुणे रावणे जमा करते काय? हो, घरातल्या घरात केलं असेल नाही? हं, शिरा गिरा भाजला असेल. हो, शिरा भाज्याचाच विचार होता, पण ते मग वेळेवर अं, दिनू म्हणे जाऊ द्या म्हणे, अं, पावभाजी सांगितली मग त्यानं. हं, आता मोठ्या लोकांचं मोठे काम, त्याचं काय आहे? <laughs> तो कार्यक्रम काही असा तसा करतच नाही. मग घरातल्या घरात जरी असे ना दहा पंधरा लोकांचा तरी लय पॉश करते असं मस्त. हं, तेच मस्त केला मग बापा, लय चांगलं केलं, सगळं मस्त केलं. हम्म. हं, आ, धंदा काही नाही. <laughs> आ आता धंदा असला माझ्या वावरात जाणार राहिले, पाणी प्यायची फुरसत नाही राहत. असे माय म्हाताऱ्या माणसाचे वाढदिवसाचे केक काही कापत बसतील. <laughs> अं, हे बरं आहे, रिकाम्या लोकांचं काम आहे ते. अं, धंदावाल्याले कुठे सुचते व कुठे टाइम आहे? लेकराचा वाढदिवस करणं मुश्किल आहे, तेवढा नाही टाइम भेटत. या म्हाताऱ्याचा कोई करा. <laughs> रिकाम्या लोकांची गोठ आहे हे. हं, मला वाटलं लयच मोठा केला का काही. मी म्हटलं काय सांगावं त्या दिनूच्या सासूले बोलावलं का, तर दिनूच्या सासूले बोलावलं असतं ना तर मग सांगितलं असतं इले म्या कशी गेली मोठी तोऱ्यानं लेकरं घेऊन मायच्या वाढदिवसाले, दाखवलं असतं मग तिले. पण ते दिनूच्या सासूले पानचट दिसते बाई, यायले सारे सोयरेच पानचट भेटले बाई. आणि ते का आले येते बाई भेटीले? हं, आली अशीन मा पोरीच्या भेटीला आली अशीन ते. हम्म, मा कुठेतरी कंपनी आहे, मी तर गेली नसती. हम्म, मला मला आवडत नाही मला दग दग उगाच. हो, बरं झालं वेळेवर डोक्यात आलं की दिनूच्या सासूले बोलावलं नाही असं सांगा. आता हे कुठे जाणार आहे पायाले? दिनूच्या सासूले बोलावलं होतं का ते मनानं आलती, पण ते वेळेवर बी डोक्यात आलं मला, म्हणून देवान दिली बुद्धी, धन्यवाद. नाही तर झालं असतं तिला बोलवलं मला नाही बोलवलं, तिला बोलवलं मला नाही बोलवलं. काय बाई खरं ना लयच बाई शांतीनं कुठून नशीब करून आणलं काय सांगा. भांड कुदळ तर ती देवासंग भांडली अशील नाही तर, आणि स्वतःच्या हातानं मी म्हणतो शांतीनं स्वतःचं नशीब देवाले लिहूच नाही दिलं बाई. पेन हिसकून घेतला अशीन देवाजवळचा आणि स्वतःच लिहिलं. एवढं साजरं नशीब हा भांड कुदाळ बाईचं. धन्यन बाई, देवानं लिहिलं नाही हो बाई. अहं, देवानं लिहिलंच नाही हे नशीब, देव असं लिहूच शकत नाही. एवढी साजरी सून माय, मी एवढी साजरी, खरंच किती साजरी बाई हाव मी. हा आणि माई सून चलवा द्या बोळ्याची, ढळ बोलत नाही मा संग, तोंडा इकडे पायत नाही, आणि मा वाढदिवस काही करणार आहे. खरं रे देवा, ते शांतीचा लोकांसारखंच जीव पाहिजे. ते काय अमृत पिऊन आली काय सांगा.
खाऊन बसली बाई, खाली खाऊन बसली.
हं, आता खाली नाही बसू का डोक्यावर बसू का तुले? हा, तो डोक्यावर जागा तरी आहे का? तो डोक्यावर तर त्या बायकोले घेतलं, मायले कुठे जागा आहे आता? तुला जीवनात जागा नाही मले. हा, तुला फक्त तुझी बायको दिसते. मले म्हणते खाली बसली, खाली नाही बसली तर का डोक्यावर बसू काय?
हं, गाडी गरम आहे वाटते, काही डोकं खायला पुरत नाही. सकाळी सकाळी आपला दिवस खराब करायला पुरत नाही. आ पिंके, पिंके बा, आई कुठे गेली होय?
अरे का सांगून जाते का? गेली शिन हिंडेले, धंदा का आहे? सकाळपासून संध्याकाळी गुरु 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 हिंडणं, घरातला पसारा पाहिला तसं पडे ना, का तिले काय करायला लागते काय बाई? लोकांच्या सुना घरही सांभाळता, सोयरे धायरे बाई सासाईचा वाढदिवस करतात. हो तिथं मासुनी तोंड नाही उलत मा संग बोलायले. तिले काय म्हणून फायदा, आपलाच दाग खोटा, लोकांच्या लेखाले काय लावता बोटा. काय बाई पाव ते नवल आहे. लोकांच्या घरी गेलं तर माहित मले स्वतःले स्वतःची शरम लागते की मा एवढं काय म्या पाप केलं. हा मासुनीले तर काही घेणंच नाही, पण पोराली आठवते का? अ मंग्या, अ दिमाग चोट्ट्या इकडे रे. हा दीडशाने बायकोच्या मांग मांग पैत निरा मायचा वाढदिवस माहित आहे का तुले?
हा.
काय आ करतो, जीभ वळली का तोय? हा मला वाढदिवस काही आहे?
अ, तो आला वाढदिवस अं, तो आला वाढदिवस. तूच तर म्हणस बा, तो जन्मतारीख आबानं लिहून नाही ठेवली, तुला माहीतच नाही. मग तुलाच माहित नाही तर मला कसं माहित असणार आहे?
असं असं त्या म, शांतीच्या बापानं का कोरून ठेवली होती का? हा ते दिनूले माहित आहे, त्या त्या माणसाले माहित आहे, तिच्या सुनीले माहित आहे. हा आणि मी का का सतराव्या शतकातली हाव का? माई जन्मतारीख माहित नाही कोणाले. बापही तसा माई तशी अळानी, जन्मतारीख नाही माहित काही नाही. कोई म्हणे तू पावसाळ्यात झालती, कोई म्हणे तू शिमग्याच्या खाती झालती, कोई म्हणे तू होती ता वागती भळणीच होती, काही कळत नाही बा मायले. मै जन्मतारीख एवढा मोठा जीव जन्माला आला आ अन काहीच मोल नाही. मै जन्मतारीख कोणाला माहित नाही.
कमाल काय केला या दिनून त्याच्या आईचा वाढदिवस. आता माली आई आता वर्षभर पुरवते का काय सांगावं, तो तुझ जीवावर आली तिच्या. नाही तर इले काय जन्मतारखेची चव आला आज लोक नाही इले जन्मतारीखची काळजी पडली. आता त्या शांता काकूचा वाढदिवस झाला ना तर मला आई डोकसं खाते. अव आई.
एक शब्द बोल नको. सांग माई वाढदिवस काही आहे आणि मला वाढदिवस काही करतो तू? हा मला बी असाच वाढदिवस कर, मला सांगू नको. म, मले लागे काहीच माहित नाही. आणि सरप्राईज सरप्राईज द्या मले बी, मग मी बी येतो. अंधारी खोली करा आणि त्या खोलीत मग मी येईन, कुठे आहे रे मंग्या, कुठे आहेस रे मंग्या म्हणून, आणि मग तू फुसकून लाईट लावतो आणि भस्कन फुगे फोडतो. मला बी वाढदिवस कर तसाच.
आता ह्या येडीले काय झालं आता? याच्या का वाढदिवसाचं पिसं घुसलं वाटते डोक्यात. मग हा माणूस काही आला हो, मला तर मला जेवायला येत नाही घरी. धन्य बाई माझ्या स्वयंपाक करायला. का हो, आले का?
हो.
का वा पिंके, का वा लोकांच्या सु- सासाईच्या वाढदिवसात तुले भल्ले करता येतात वा? हा काही घेऊन गेलती ना पुडकं ते शांतीले? हा सासूचा वाढदिवस काही आहेत मला माहित आहे का तुले? हा मला काही म्हणलं काय जीवनात एकदा तरी हॅपी बर्थडे म्हणलं का मला? हा चालली त्या शांतीच्या घरी अं, पावभाजी खायले नीता तेल. हा तुला पाहिलं का बाप जन्मात काही पावभाजी? हा मग भावाच्या घरी तर सोन्याचा धूर निघते. मग भावान तुला काही खाऊ नाही घातली का? त्यांनी घातली तर घातली, या चलवा त्यांनी खाऊ घातली का? मार तर गाडीवर बसू बसू खुंदलून येतो. हा का तर तर ती काय गेली पावभाजी खायले?
मुकाट्यानं रे ज्याचा धंदा करशील कर. ते वाढदिवसाचं पिसा घुसलं डोक्यात. वय लवकर जाय, मा डोकं नको खाऊ. चल लवकर कामाला लागा.
काही आता लोकांच्या घरी काही कार्यक्रम झाला तर आपल्या घरी करायचा का? यांले जन्मतारीख तर माहित नाही. हा आधार कार्डावर काय टाकली तर, पॅन कार्डवर काय टाकली तर, ते अं, याचे खाते करायला काय टाकली तर, एकदा जन्मतारीख नाही, तीन चार खेप जन्माला आले का काय सांगावं हे? अं, मग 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 काय झालं? अं, तुला काय हॅपी बर्थडे म्हणायला तोंड उलटे का तुला? आई मग वर्षातून तीन चार खेप मला तुम्हाला हॅपी बर्थडे आई हॅपी बर्थडे आई म्हण लागेल, कारण तीन चार जन्मतारीख आहेत तुमच्या अलग अलग. पॅन कार्डवर अलग आहे, आधार कार्डवर अलग आहे, हा त्या लाडकी बहीणवर अलग आहे, तर तू नाही तर त्या एस टीच्या खात्यावर अलग आहे. हा अजून काही काही असेल त्याच्यावर अलग असेल. हा तुमचे बाबा तर मला भेटले नाहीत, नाही तर त्यांनी मला अलगच सांगली असती. मग का वर्षातले तीनशे पासष्ट दिवस मी तुम्हाला हॅपी बर्थडे आई हॅपी बर्थडे आई एवढंच म्हणत बसू का? पाय रे पाय रे मंग्या, पाय कशी तोंड तोंडी येते. हा तिचं तोंड जीभ जीभ वळते वाटते. सासूले वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या तर चालली तिकडे शांतीच्या घरी, जाय तिलेच दे. पाय ना तिच्या घरचे न कसा साजरा वाढदिवस केला. जर शिक शिकणं जशी त्या शिटू जोडून शिकणं कशी सासूच्या, हा कसं सासूचं कौतुक करते. हा चार चौघात म्हणे ते इमलीन सांगलं मले, अं, सासूले बेस्ट फ्रेंड म्हटलं माहिती ना, बेस्ट फ्रेंड. हा तू साधा फ्रेंड तरी म्हणतं का मला काही? आई त्या शांता काकून त्या स्वीटून वाढदिवस केला म्हणून रिटर्न गिफ्ट साठी तिला काश्मीरले नेऊन राहिल्या, काश्मीरले फिरायले. हा तुम्ही तर मला साधं चौकात जात असले की दांगडो करता, तुम्ही काही नसाल मला काश्मीरले. हा एका हाताने टाळी नसते वाजत कधी, पहिले द्या लागते आणि मग घ्या लागते. आपल्याला फक्त घेणंच माहित आहे, देणं तर माहीतच नाही. चालले मोठे शिटून वाढदिवस केला, शिटून वाढदिवस केला. मग शिटून वाढदिवस केला तर साऱ्या घरादारान तिची साथ दिली आणि दिली तर दिली. पा शांता काकून त्याचा कोणता बॉन्ड होता म्हातारपणासाठी ठेवलेला तो मोडला म्हटलं शांता काकून. हा त्याच्याजवळ का पैशाची कमी आहे? मी एक बॉन्ड मोडला मग काय झालं, पण मोडला ना, महत्व दिले आहे, मोडला ना. सुनेसाठी, सुनीची इच्छा होती काश्मीर फिरायला जायची, तर काश्मीरले न्यासाठी शांता काकून बॉन्ड मोडला म्हटलं स्वतःचा. हा आणि मी तर कुठे द- अं, कुठे गेली तर तुम्ही तर तसंच दांगडो करता. हा मला तर चौकात जाऊन आले तर काश्मीरला काही नेसान मले. तुम्ही पहिले शांता काकू सारख्या वागा, मग मी बी शिटू सारखी वागतो. मी साधा फ्रेंड कायले तुम्हाला बेस्टम बेस्ट फ्रेंड म्हणेन मी. पहिले वागा तर खरी तसं.
अहो शांते, शांताराम कुठे गेला? वावरात गेलाय का हो लागे? हो सकाळूनच गेले ते. ते हरभरा आहे ना माय, त्या हरभऱ्यावर बाई बल कसं बांधणार सुचूच नाही देऊन राहिले निरा. म्हणून बाई ते हे बा राती असतात म्हटलं निजेले तर ती, पण काल राती गेले नाहीत तर आज सकाळूनच गेले. मग काऊन काय झालं? अव मी त्याला म्हणतो ती मला एसटीत बसून दे म्हणून. हा दिनू काही गेला मला माहिती नाही ना, नाही तर दिनू संग गेली असती, काय करा लागते. हा दिनू दिला असं मला बसून एसटीत, जसं एसटीत बसून दिलं की जातो मी एका परी. एसटी काय मा गावातच उतरते, मग काय तिकडे काही घोर नाही. फाट्यावर तर कोणी असते हजर समजा मा गावातले हे दुधावाले, अं, भाजीपाला केले येतात काही, अं, चालूच असतात लोक एका परी मा गावातले, तसं काही घोर नाही फाट्यावर एकदा उतरलं की. पण म्हटलं एसटीत बसून दिलं असतं तर मग असं टेन्शन नाही. माय बाई काय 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 घरी ताने लेकरं लढून राहिले का तुमचे? हा एवढी घाई झाली तुम्हाला जायची? <laughs> सांग काय करा मग आता. काय किती दिवस राहू झाला, आता दोन दिवस झाले ना आली तशी. हा आता बाली गेली म्हटलं, आता झाले पाहुणे रावणे गेले, आता जातो म्हणलं मी. मग कसं घरी कसं बरं राहते शांते. आता मंदिरात सुनीचं पोरगो लय लहान आहे, काय सुचू देत नाही तिले. तर म्हटलं मग आपण घरी असलं की कसं बरं राहते, ती तिचा धंदा करते, आपण लेकराला घ्या. हा आहेत ना आता दोघी करतात एकीमेकीले. तुम्ही नसल्या की बरोबर चांगल्या राहतात त्या, तुम्ही असल्या की तशा करतात करतात एकीमेकीचं. आता आल्या तर राह दोन आठ दिवस जशा आल्या असतं ना, किती दिवस झाले सांग काय करा माय. आता वाढदिवसाला आलती बाई, आता वाढदिवस झाला म्हटलं जातो म्हटलं आता घरी. आता कसं बरं राहते आपण असलं तर तसं त्याचं ते करतातच, आपलं काही नाही माय, आपलं काय मंदा मंदातच आहे त्याच्या. पण अं, आपल्याला जसं वाटते आपण असलं तर बरं राहते तसं, असं बाकी काही नाही का बरी. अं, आता आल्या वसूबाई, हे पा आल्या ना, आता राहा आता आठ दोन दिवस. हा मले चिकाच्या कुरुळ्या करून देना, मग जाय का परी. हा मग आता तुम्ही आता गेले की काल येता माय उन्हाळ्यात, आणि तुम्हाला माहित आहे ते चिकाच्या कुरुड्यात मालिके बॉम्ब नाही पळत. हा सांग काय करा आता. मागच्या वर्षी तर तुला शिकवलता ना आम्ही चिक शिजव ना. हा आणि त्या शिजवलताही ना साजरा काच हो बाई, तुमच्या वाणी येतात का मला? हा तिथं पेंडाच्या पेंड होतात, कळ्या कळ्या अशा दिसत ना साजऱ्या. म्हटलं हे बा अं, मला भरोश्यावर काही राहू नका दूध, मी तेवढ्या चिकाच्या कुरुड्या द्या मला करून. हा एका परी बाकीचं करतो मी सगळं, एका परी त्याचं काही नाही, फक्त त्या चिकाच्या कुरुड्याचंच भल्लं बाई पिसा आहे, येतही नाही मले आणि खायला लागते. हा सगळ्यात जास्त मलाच आवडतात, कोणाला नाही खाती एवढं कोणी, पण मीच खातो दर सणा परत तो येतो आणि भा- खातो, पण ते येत नाहीत ना. <laughs> सांगा काय करा, काहीच नका करू. हे पा आता काही अबाय नाही काही नाही. हा सकाळी परवाचे कापरी गहू टाकतो मी आणि मले तेवढ्या कुरवड्या करून द्या माय, आणि मेंगी कापरी चालल्या जा. आता बर माय, मग आता ते एवढी ऑटोच टाकली तर मग आता काय बरं हे बाय, मग जास्त उशीर नको करू गहू. हे बाय अं, संध्याकाळची टाकले चालतात, काही अबाय नाही काही नाही. हा आणि तसं आता ऊन तपून राहिलं, साजरं ऊन तपून राहिलं, वायतात तो करूया. काय झालं आई? आवा शिटू हं, बरं झालं हे बाय, दे त्याला माझं अन पाच किलो गहू निवड बरं साजरे जाय. काऊन दडत आहे ना घरी? आव दैन आले नाही आत्या हाय ती येईल तर मी आता बसू बाई जोडून मी चिकाच्या कुरवड्या घेतो ना माय करून. मग त्या बाई गेले की मग तू एक्सपर्ट, मी तो नाही पेक्षा एक्सपर्ट. हा त्याच्यापेक्षा तर आहेत ना बाई, तर बाई जोडून करून घेतो.
<laughs> बर देवा दे त्याले माझं. का रे बाबू, कुठे गेलता? <laughs> कुठे नाही म्हणा, आतीच होता आम्ही बाहेर हंबा पाहायला गेलतो. ओ मा ओ भू भू गेलता, बोलाय लागते आणि चिटू चिटू आता बोल नाही येते का बाबूले? अमा राजा सांगते का भू गेलता मा तू? अशी बाबा हंबा बाला हंबा, ये ये मला जोड. आ, चल आपण चालता का भूर चालता का? हो भूर तर आम्ही केदाही येतो. <laughs> चल मग आपण जाऊ. स्वीटू जाय निवड बरं गहू आट्या आहेत तर मग मी करून घेतो बाई, मग आपल्याला जमणार नाही ते. मला काही साजरा चिक पडत नाही आणि बाबू आणि ते मग लय गोंधळ होते. बाई आहेत तर मग करून घेतो मी अं, चिकाच्या कुरवड्या. गहू निवड बरं तू जाय बरं. अं, हो आई.